G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
राज्य सरकारच्या विरोधात राष्ट्रवादी युवकचे निषेधार्थ आंदोलन. उद्योग राहू द्या महाराष्ट्राला, तुम्ही जा गुजरातला. महाराष्ट्रातील शिंदे, फडणवीस, अजित पवार सरकारने गुजरातला महाराष्ट्रातील अनेक उद्योगधंदे स्थलांतरित केले आहेत. त्यामुळे उद्योग राहू द्या महाराष्ट्राला, तुम्ही जा गुजरातला अशा घोषणा देत विविध मागण्यांसाठी राज्य सरकारच्या विरोधात राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या वतीने नांदेड शहरातील ITI चौकात दिनांक 7 ऑक्टोबर रोजी सकाळी 11:30 वाजता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार नांदेड शहर जिल्हाध्यक्ष डॉक्टर सुनील कदम, ग्रामीण कार्याध्यक्ष भास्कर भिलवंडे यांच्या उपस्थितीत आणि राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष धनंजय सूर्यवंशी यांच्या नेतृत्वात निषेध आंदोलन करण्यात आले. नांदेड शहरातील ITI चौक येथे आंदोलन करण्यात आले असून महाराष्ट्रातील तिघाडी सरकारने मागच्या काळात शेतकरी, पीक विमा, अतिवृष्टी अनुदान, महिलांवर होणारे अत्याचार, युवक बेरोजगारी, उद्योग स्थलांतरित निर्णय घेतला आहे. या निर्णयाच्या विरोधात प्रचंड घोषणाबाजी कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी केली. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष डॉक्टर सुनील कदम यांनी मनोगत व्यक्त करताना राज्यातील सरकारने अनेक उद्योगधंदे गुजरातला पळवल्यामुळे राज्यात बेरोजगारी वाढली आहे. अनेक आघाड्यांवर सरकारी अपयशी ठरले आहे आदी स्वरूपात त्यांनी सरकारवर टीका केली. तसेच राष्ट्रवादी युवकचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष धनंजय सूर्यवंशी यांनी सरकारच्या विरोधात प्रचंड घोषणाबाजी देत महिलांवर होणारे अत्याचार, युवकांची बेरोजगारी आदी समस्या सोडवण्यासाठी सरकारने लक्ष देण्याची मागणी केली. मुख्य संपादक गोविंद देशमुख, Zee TV Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.